दिपोत्सवाच्या माध्यमातून वारद येथील अखंड भक्ती रसामृत यज्ञोत्सवाची सांगता. रायगड भूषण गुरुवर्य हरिभजन परायण रामदासभाई महाराज पाटील यांच्या प्रेरणेने व हरिभजन परायण हनुमंत लबडे यांच्या संकल्पनेतून ज्ञानेश्वर महाराज पाटील खानाव यांच्या मार्गदर्शनाखाली तृतीय वर्षी अखंड भक्ती रसामृत यज्ञोत्सव निमित्ताने ग्रामस्थ या परिसरातील भाविकांच्या माध्यमातून वारद येथे अखंड ज्ञान जपयज्ञ, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण दीपोत्सवाच्या माध्यमातून सांगता करण्यात आली. या सोहळ्याचे तिसरे वर्ष असून रोज नित्यनियमाने काकडा, भजन, प्रवचन, सामुदायिक पारायण तसेच कीर्तनांचे आयोजन करण्यात येते. ग्रामस्थ, महिला मंडळ, तरुण वर्ग हा यज्ञोत्सव उत्साहाने आणि भक्तिभावाने साजरा करण्यात येत होता. हरिभजन परायण अनंत महाराज कार्ले, हरिभजन परायण पांडुरंग महाराज पाटील, ग्रुप ग्रामपंचायत माजगाव सरपंच दीपाली पाटील, सदस्य शशिकांत पाटील, मराठा अध्यक्ष उत्तमशेठ भोईर, नरेश पाटील यांच्या शुभ हस्ते दीपोत्सव करण्यात आले. यावेळी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती आणि वारकरी संप्रदाय येथील थोर कीर्तनकार यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी दीप प्रज्वलित करून आणि ज्ञानेश्वरांच्या पसायदानाने या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. गेले 3 दिवस अखंड भजन कीर्तनाच्या माध्यमातून या ठिकाणी चैतन्य निर्माण झाले. दीपोत्सव दिवशी महिला वर्गांनी हातात निरंजनाचे ताट हात घेऊन उभे असल्याचे दृश्य पाहावयास मिळाले. तसेच काल्यांचे कीर्तन रायगड भूषण गुरुवर्य हरिभजन परायण रामदासभाई महाराज पाटील यांचे झाले. केपी न्यूजकरिता खोपोली प्रतिनिधी दिनेश पाटील यांची रिपोर्ट.